क्रांतीवीर फिरंगोजी शिंदे मर्दानी आखाडा कोल्हापूर आयोजित किल्ले पन्हाळगड ते Pavankhind पायी मोहीमच्या खडतर अशा प्रवासाबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. मोहिमेबाबत वस्तादांनी सर्वांना सूचना केल्या व वीर शिवा काशीद आणि नरवीर बाजीप्रभू देशपांडे यांना अभिवादन करून सदर मोहिमेस सुरुवात केली. panhala ते Pavankhind ही मोहीम वस्ताद प्रमोद पाटील यांनी ना नफा न तोटा या तत्वावर आयोजित केली होती. Pavankhind मोहीम म्हणजे 49 किलोमीटरचा प्रवास, माणसाच्या शारीरिक व मानसिक शक्तीचा कस लावणारा प्रवास. वारा, पाऊस, डोंगर, दऱ्या, जंगलातून थरारक असा प्रवास. किल्ले पन्हाळगडापासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असलेले मसाईचे पठार. मसाईचे पठार हे 8 ते 10 वेगवेगळ्या पठारांनी मिळून बनलेले आहे. मसाईच्या पठारावर वारा आणि पाऊस मनात धडकी भरवणारा होता.
भावांनो, जय शिवराय. आपण पन्हाळगड ते पावनखिंडीच्या या समरभूमीमध्ये आहे आणि या समरभूमीमध्ये असताना आपण पाहतोय की वारा, पाऊस यांचा एवढा जबरदस्त मारा या ठिकाणी होतोय की धबधब्याचं पाणी परत पठारावर परावर्तित होतंय आणि अखंड अशा या संघर्षाच्या वाटेवर पावला पावलामध्ये या बाजीप्रभू, फुलाजी प्रभू आणि 600 बांदलवीरांचा संघर्ष आपल्याला या मातीतून पाहायला मिळतोय. धन्य ती बांदल सेना, धन्य ते बाजीप्रभू, धन्य ते फुलाजी प्रभू. हर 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 हर.
दुपारी सर्वांनी जेवणाचा आनंद घेतल्यानंतर पुढील प्रवासाला सुरुवात झाली व सर्वजण संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. प्रवासाचा दुसरा दिवस. Sahyadri तील प्रवास म्हणजे अविस्मरणीय प्रवास. सुंदर निसर्ग, भात शेती, जिकडे तिकडे हिरवेगार मनमोहक वातावरण, मध्येच येणारा पाऊस, सर्व काही बघून मन प्रसन्न होत होते.
प्रवासादरम्यान शाहूवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत हसत खेळत जाणारे मुले. जंगल, वारा, पाऊस इत्यादीचा सामना करत आमचा प्रवास सुरूच होता. आमच्या मनात एकच विचार चालू होता, त्या काळी कुठलीही व्यवस्था नसताना मावळ्यांनी हा 40 ते 50 किलोमीटरचा खडतर प्रवास एका रात्रीत कसा पूर्ण केला असेल? किती संकटे आली असतील, किती त्रास झाला असेल. रस्ता नाही, प्रकाश नाही, प्यायला पाणीही नाही. मनात एकच, फक्त महाराजांना सुखरूप विशाळगडावर पोहोचवायचे. महाराजांच्या मावळ्यांनी कसा काय हा प्रवास केला असेल? काय स्वामीनिष्ठा असेल मावळ्यांची? एकदा शब्द दिला की दिला, मग प्रसंगी प्राण गेले तरी चालेल, पण माघार नाही. थरारक असा प्रवास केल्यानंतर सर्वांनी जेवणाचा आनंद घेतला व जवळच असलेल्या पावनखिंडीच्या दिशेने पुन्हा आमचा प्रवास सुरू झाला. हीच ती घोडखिंड जिला बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे व बांदल सेनेने आपल्या पराक्रमाची शर्थ लावून पावन केले व इतिहासात या पावनखिंडीला पाहायला मिळाले.
क्रांतीवीर फिरंगोजी शिंदे मर्दानी आखाडा कोल्हापूरमार्फत शिवकालीन युद्धकलेचे प्रशिक्षण श्री वस्ताद प्रमोद पाटील व त्यांचे सहकारी देत असतात. आखाड्यातील शिलेदारांनी विविध शस्त्रांचे प्रात्यक्षिक या ठिकाणी करून दाखवले. स्वसंरक्षण व शिवकालीन युद्धकला जतन आणि संवर्धन म्हणून वस्ताद प्रमोद पाटील प्रशिक्षण देतात. यामध्ये तलवार, दांडपट्टा, भाला इत्यादी शस्त्र चालवण्याचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण वस्ताद प्रमोद पाटील यांच्याकडून दिले जाते. आपल्याकडे असे प्रशिक्षण आयोजित करायचे असल्यास दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करावा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शिवाजी आमच्या जिथं मी थांबेल तिथं हजार शिवाजी जन्माला येतात. हर हर.